सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण प्रदोष व्रताबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर काही ताईंनी मला प्रदोष व्रताबद्दल माहिती द्या आणि व्हिडिओ बनवा असं सांगितलं होतं, तर त्यामुळे आज मी तुमच्यासमोर ही माहिती घेऊन आली आहे. श्री स्वामी समर्थ. तर सर्वप्रथम आपण श्री गुरुचरित्रामध्ये या प्रदोष व्रताबद्दल जी माहिती आली आहे ती थोडक्यात जाणून घेऊया. तर श्री गुरुचरित्रामध्ये जेव्हा श्री गुरु म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती हे जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ या अवतारात कुरवपूरला होते, त्यावेळेस अंबिका माता अंबिका मातेला श्रीपाद श्रीवल्लभ यांचे दर्शन झाले होते. आणि त्यावेळेस या अंबिके मातेने श्रीपाद श्रीवल्लभांकडे एक वर मागितला होता. तर तो वर असा होता की माझा जो पुत्र आहे तो मला जन्मताच ब्रह्मज्ञानी असा मुलगा पाहिजे. तर असा असा वर मागितल्यानंतर श्रीपाद श्रीप्रभूंनी त्यांना प्रदोष व्रत करण्यासाठी सांगितले होते, म्हणजे shanipradosh करायला सांगितलं होतं. तर त्या मातेने shanipradosh व्रत करायला सुरुवात केली. आणि मग आता शंकराला पूजायचं तर कसं पूजायचं, तर ही माता तेव्हा असं बोलली की तूच साक्षात शिवशंकर आहेस, तर मी आता तुझीच पूजा करते. आणि बेलपत्र जे काही विधिवत पूजा आहे ती या अंबिका मातेने श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची केली. तर तेव्हा श्रीपाद श्री प्रभूंनी या मातेला एक स्कंद पुराणातली कथा सांगितली होती, जी की गवळणीची होती. तर या गवळणीने देखील shanipradosh हा व्रत केला होता. ही गवळण shanipradosh व्रत करायची, शंकराला पूजायची, आराधायची. तर याचा परिणाम म्हणून, याचं फळ म्हणून श्रीकृष्ण गोकुळामध्ये प्रकटले होते. तर ते जे शिवलिंग आहे ज्याची पूजा ही गवळण करायची, तर ते आजही उज्जैन येथे आपल्याला बघावयास मिळते. तर अशा प्रकारे या अंबिका मातेने shanipradosh व्रत सुरू केले. आणि ते आपण व्रत किती दिवस करतो, एक वर्ष करतो, दोन वर्ष करतो, चार वर्ष करतो, परंतु या अंबिके मातेचं हे व्रत आहे ते युगानुयुगे म्हणजे पुढच्या जन्मी देखील सुरू होतं. तर कालांतराने ही अंबिका माता करंजी नगरीमध्ये अंबाभवानी म्हणून प्रकटली, म्हणजे अंबाभवानी माता म्हणून जन्माला आली. आणि त्यावेळेस एक परंपरा म्हणून ही माता shanipradosh व्रत करत असे.
तर तराने या मातेच्या पोटी साक्षात श्रीगुरूंनी जन्म घेतला आणि कालांतराने त्यानंतर श्रीगुरू जेव्हा काशीला जायला निघाले तेव्हा ते माता पिता म्हणजे ही अंबाभवानी माता आणि गुरूंचे पिता हे त्यांना जाऊ नका असं सांगत होते, लग्न कर वगैरे असं ते त्यांना समजावत होते. जी जी कथा आपण श्री गुरुचरित्रामध्ये वाचलीच असेल आणि आपल्याला ती माहीतच असेल. तर त्यावेळी श्रीगुरूंनी या अंबिका मातेला एक वाक्य बोललं होतं. तर ते वाक्य असं होतं की हे माते, तुला हे आठवत नाही का, तुम्ही आराधीला शंकर आम्हा करविला अवतार. म्हणजेच व्रताचं महत्त्व बघा किती मोठं आहे की या मातेने shanipradosh हे व्रत केलं म्हणजे या शंकराला आराधलं तर साक्षात परमेश्वराला देखील अवतार घ्यावा लागला. म्हणजे या व्रतामध्ये किती ताकद आहे आणि किती शक्ती आहे हे आपण जाणून या वाक्यावरून जाणून घेऊ शकतो. तर या मातेने ते व्रत केलं आणि हे साक्षात श्रीपाद श्री प्रभूंना श्री नृसिंह सरस्वती म्हणजे श्री गुरूंच्या रूपात अवतार घ्यावा लागला. तर जी इच्छा या मातेने मागच्या जन्मी व्यक्त केली होती ती या मातेची या जन्मी पूर्ण झाली. तर असे हे शनी प्रदोषाचं महत्त्व हे गुरुचरित्रामध्ये आलेलं आहे. तर आता जास्त वेळ न घेता आपण प्रदोष व्रत म्हणजे काय हे सर्वप्रथम जाणून घेऊया. तर प्रदोष व्रत हे भगवान शंकराचं व्रत आहे. व्यक्तीच्या सर्व दोषांचं हरण करणारं हे व्रत आहे. आता प्रदोष व्रत म्हणजेच प्रत्येक महिन्यात जशा दोन एकादशी येतात तसेच दोन प्रदोष देखील येतात. प्रदोष म्हणजे त्रयोदशीची तिथी जी पौर्णिमा किंवा अमावस्येच्या दोन दिवस अगोदर येते, तर यालाच प्रदोष असं म्हटलं जातं. तर हा प्रदोष कोणत्याही वारी येऊ शकतो. ज्या वारी येतो त्याला त्या नावाने ओळखतात. जसे की सोमवारी आल्यावर याला sompradosh म्हणतात, शनिवारी आल्यावर याला shanipradosh म्हणतात. अशा प्रकारे ज्या ज्या वारी हा प्रदोष येतो त्याला त्या त्या वारानुसार नाव दिलेले आहे आणि त्यांनी त्या नावाने त्याला ओळखलं जातं. तर आता आपण प्रत्येक वारानुसार प्रदोष व्रताचं महत्त्व जाणून घेऊया आणि आपण हे कशासाठी करू शकतो हे आता जाणून घेऊया. तर श्री गुरुचरित्र अध्याय आठव्यामध्ये प्रदोष व्रताचे महत्त्व तर सुंदररित्या सांगितलेच आहे. तर भगवान शिवाची कृपा प्रदान करणारं हे व्रत आहे. स्त्री किंवा पुरुष कोणीही हे स्वकल्याणासाठी हे व्रत करू शकतात. तर प्रदोष व्रत केल्याने आपले सारे दोष नाहीसे होतात, म्हणून याला प्रदोष असं नाव आहे. तर आठवड्यातील सात दिवसांतील प्रदोष व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. तर त्यातील आपण प्रत्येक दिवसाचं महत्त्व आता जाणून घेत आहोत. रविवारी जर प्रदोष व्रत केलं तर आपले शरीर निरोगी राहते. त्याचप्रमाणे सोमवारी जर प्रदोष व्रत केलं तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. स्त्री व पुरुषाचे लग्न जमत नसल्यास किंवा विवाह होत नसल्यास ही पूजा करावी, हे व्रत करावं. त्यानंतर मंगळवारी जर प्रदोष व्रत केलं तर आपणास रोगांपासून मुक्ती मिळते, आपण स्वस्थ आणि समृद्ध राहतो.
त्याचप्रमाणे बुधवारी प्रदोष व्रत केलं तर आपली कार्यसिद्धीच जाते, आपल्याला क्रा कार्याची सिद्धी होते. गुरुवारी जर प्रदोष व्रत केलं तर शत्रुनाश होतो. शुक्रवारी जर केलं म्हणजे शुक्रवारी जर प्रदोष व्रत आलं आणि ते आपण केलं तर सौभाग्याची वृद्धी होते. त्याचप्रमाणे shanipradosh म्हणजे शनिवारी जर प्रदोष व्रत आलं ते आपण केलं तर आपल्याला पुत्रप्राप्ती होते. अशा प्रकारे प्रत्येक वाराला जर प्रदोष व्रत ज्या आलं आणि ते आपण केलं तर त्या त्या प्रमाणे आपल्याला फळ मिळतं. आणि जर आपल्याला असं कोणताही भाव मनात ठेवून जर हे व्रत करायचं नसेल, भक्तीसाठी करायचं असेल तर आपण सर्व प्रदोष केले तरीही चालतं. तर आता ही पूजा कशी करायची? तर या व्रताचे महात्म्य पूजनीय गंगा मातेच्या किनाऱ्यावर शुभ मुहूर्तावर वेदऋषी आणि भगवंताचे भक्त श्री सूत महाराजांनी श्री सनकादिक ऋषींना सांगितले होते. तर श्री सूत महाराज तेव्हा म्हणाले होते की कलियुगात मनुष्य धर्मचरणापासून भटकून अधर्माच्या मार्गावर जात असेल, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी अन्याय आणि अत्याचार होत असेल, माजला असेल, त्यावेळी मनुष्य आपल्या कर्तव्या कर्तव्याला विसरून नीच कर्म करत असेल तर अशा वेळी जर प्रदोष व्रत केले तर हे प्रदोष व्रत प्रत्येक दोषाला नाहीसं करून आपल्याला भगवान शिवाची कृपा प्राप्त करून देऊ शकतं आणि पुण्याचा वाटा आपल्याला ते बनवून देऊ शकतं, संचय करून देऊ शकतं. तर pradoshkal हा केव्हा असतो? तर हा सूर्यास्ता अगोदर पंचेचाळीस मिनटं आणि सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनटं हा काळ असतो. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की रात्र होण्याचा आणि सूर्यास्त होण्याचा जो मधला काळ असतो तो काळ प्रदोष व्रत म्हणून ओळखला जातो. तर त्याची माहिती तुम्ही कॅलेंडरमध्ये किंवा कोणत्याही पंचांगामध्ये बघून हे व्रत करू शकता, म्हणजे हा काळ ओळखू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की पूजा कशी करायची. तर या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागू शकतं? पूजेचं ताट, तांब्याचा तांब्या, त्याचप्रमाणे कुंकू जे की आपण पार्वती मातेला वाहतो, अष्टगंध, पिवळं चंदन, अक्षदा म्हणजे न तुटलेल्या अक्षदा म्हणजे जे तांदूळ असतं ते न तुटलेलं घ्यायचं आहे, त्याला आपण अक्षदा म्हणतो. बेलाची पाने, धोत्र्याची फुले, शमीपत्र मिळालं तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे पंचामृत किंवा दूध, असे अशा प्रकारे हे साहित्य आपल्याला लागतं. तर संध्याकाळी ही पूजा करायची असते. सकाळी आपण ही कथा आहे जी प्रदोष व्रतकथा असते ती आपण वाचू शकतो, परंतु पूजा ही आपल्याला संध्याकाळीच करायची आहे. तर पूजा करताना आपण सर्वप्रथम अंघोळ करायची आहे, धूतवस्त्र नेसायचे आहे म्हणजे पांढरे वस्त्र आपण नेसायचं आहे, घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण विधिवत गणपती पूजन करायचं आहे, पिंडीचं पूजन करायचं आहे.
पिंडीवरती हे सगळं साहित्य आहे ते विधिवत आपण व्हायचं आहे, पूजा करायची आहे. पूजा करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा कथाही वाचू शकता. कथा वाचल्यानंतर नैवेद्य दाखवून ही पूजा संपन्न करायची आहे. तर अशा प्रकारे आपण छान प्रकारे ही पूजा करू शकतो. आणि व्रत आपण हे व्रत पकडताना आपण जेवण करायचं नाही, कुठलाही जास्त वेगळा आहार घ्यायचा नाही. तुम्ही फळांवरती हा व्रत करू शकता किंवा निर्जल राहून देखील व्रत करू शकता. शक्य असेल तर मीठ न वापरता, म्हणजे या व्रतामध्ये असं मीठ न खाण्यात मीठ खाल्लं जात नाही. तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता, दूध घेऊ शकता, फळं घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे व्रत तुम्ही संपन्न करू शकता. तर व्रत हे कसं करायचं, म्हणजे किती दिवस तुम्ही हे व्रत करायचं, तर हे व्रत विषम संख्येमध्ये केलं जातं. तर तुम्ही अकरा प्रदोष व्रत करू शकता, एकवीस करू शकता, एकावन्न करू शकता. तर अशा प्रकारे विषम संख्येमध्ये तुम्ही हे व्रत करू शकता. जर तुम्हाला सोमवारीच व्रत करायचं असेल तर तुम्हाला ज्यावेळी सोमवारी हे प्रदोष व्रत येईल त्यावेळेस ते करायचं आहे आणि ते तसंच ते पुढं काउंट करायचं आहे. आणि जर तुम्हाला फक्त भक्तीसाठी हे व्रत करायचं असेल तर तुम्ही प्रत्येक प्रदोष केले तरी चालतं. तर अशा प्रकारे अगदी थोडक्यात तुम्हाला ही माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता किंवा तुम्हालाही या व्यतिरिक्त काही माहिती असेल तर ती तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.